पुणे येथे शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक एजंट ब्रोकर असलेल्या इसमाचे अमरावती जिल्ह्यात मूळ राहणाऱ्या डॉक्टरने पैसे वसुली करण्याच्या इराद्यात पुणे येथून किडनॅप करण्यात आले. एका मोठ्या पार्टीने शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी बोलविले असं सांगून फिर्यादीच्या कारने जाऊन अपहरण केल्याची घटना घडली आहे.
सोळा जुलै रोजी विशाल प्रमोद वारके, राहणारे भुसावळ, जिल्हा जळगाव यांनी अमरावती ग्रामीण पोलिसांना मोबाईलद्वारे माहिती दिली की त्यांच्या जावई नितीन भास्कर सरोदे, वय चौवेचाळीस वर्ष, राहणार शिंदे वस्ती, रावेत, जिल्हा पुणे हे शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक एजंट ब्रोकर म्हणून काम करतात. दिनांक पंधरा जुलै रोजी एका मोठ्या पार्टीने शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी बोलावले असल्याने त्यांनी भेटीकरिता संगमवाडी परिसरात जात असल्याचे सांगून त्यांनी कुटुंबियांना सांगितले होते. परंतु त्यानंतर काही वेळाने त्यांनी त्यांच्या पत्नीस मोबाईलद्वारे कळविले ते उद्या घरी परत येतील व कोणाला काही सांगू नको असे सांगितले. तसेच त्यावेळी ते घाबरत घाबरत बोलत होते. त्यानंतर नितीन सरोदे यांनी त्यांच्या साळा विशाल वारके यास फोन करून प्रथम पंधरा लाख व नंतर वीस लाख रुपये आकोट येथे घेऊन येण्यास सांगितले आणि पैसे का व कशासाठी हवे हे काही विचारू नको असे सुद्धा घाबरत घाबरत सांगितले. यावरून संशयित असल्याने विशाल वारके यांनी अमरावती ग्रामीण पोलिसांना तशी माहिती मोबाईल फोनद्वारे संपर्क करून दिली. घटनेची गंभीरता पाहता पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण यांचे आदेशान्वये नितीन सरोदे व त्यांच्या वाहनांचा जिल्ह्यात शोध घेणे सुरू केले. त्याद्वारे मिळालेल्या माहितीनुसार ठाणेदार पोलीस स्टेशन कोथरूड सुनील पाटील व पोलीस उपनिरीक्षक गणेश मोरे यांनी परतवाडा अंजनगाव रस्त्यावर तातडीने नाकाबंदी करून नितीन सरोदे यांचे वाहन मारुती सुझुकी ब्रेझा क्रमांक एम एच चौदा जे एम शहाऐंशी सत्तर हे थांबविले व तपासणी केली असता नितीन सरोदे इतर दोन इसम नामे डॉक्टर सुहास भांबूरकर व अल्पेश साहेबराव गुडदे यांच्यासह वाहनांमध्ये आढळले. त्यांना पोलीस स्टेशन पथ्रोट येथे आणल्यावर सखोल विचारपूस केली असता समजले की डॉक्टर सुहास भांबूरकर हे मूळचे विहीगाव, तालुका अंजनगाव येथील रहिवासी असून सध्या ते पुणे येथे दवाखाना चालवितात. त्यांनी दोन ते तीन वर्षापूर्वी शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी नितीन सरोदे यांना पन्नास लाख रुपये दिले होते, ज्यामध्ये डॉक्टर सुहास भांबूरकर यांना तोटा झाला. सदर नुकसानास नितीन सरोदे हे जबाबदार असल्याचा समज डॉक्टर भांबूरकर यांना झाला व त्यांनी पैसे परत मागण्याचा तगादा नितीन सरोदे यांच्याकडे लावला. सरोदे यांनी पैसे परत न केल्यामुळे डॉक्टर सुहास भांबूरकर यांनी नितीन सरोदे यांना पंधरा जुलै रोजी पुणे येथे संगमवाडी परिसरात बोलविले व त्यांच्याच गाडीत बसून गाडी अहमदनगर रोडने घेण्यास सांगितले. थोडे अंतरावर डॉक्टर सुहास भांबूरकर यांचा मित्र अल्पेश साहेबराव गुडदे व एकतीस वर्षीय राहणारा पंढरी, तालुका अंजनगाव सुर्जी हा सुद्धा गाडीत बसला.
त्यानंतर डॉक्टर भांबूरकर व अल्पेश यांनी नितीन सरोदे यांच्या मानेला चाकू लावून पैशाची मागणी केली व प्रतिसाद न मिळाल्याने नितीन सरोदे यांचे हात बांधून चाकूचा धाक दाखवून त्यांना गाडीत बसवून अमरावतीकडे आणले. त्यानंतर नितीन सरोदे त्यांना त्यांच्याच मोबाईलद्वारे कुटुंबियाशी संपर्क करून वीस लाख रुपये आकोट परिसरात बोलवण्याचे सांगून न आणल्यास मारण्याची धमकी दिली. परंतु आकोट पोहोचण्यापूर्वी अमरावती ग्रामीण पोलिसांनी पथ्रोट येथे थांबविल्याने त्यांचा पैसा उकळण्याचा डाव फसला. सदर प्रकरणी सखोल चौकशी केली असता त्यामध्ये भूषण मोहन तायडे वय वर्ष अठ्ठावीस राहणारा मल्हारा तालुका अचलपूर याचा सुद्धा सहभाग असल्याचे लक्षात आले. घटनेसंदर्भात नितीन सरोदे यांचे मावस भाऊ संदीप अशोक भोळे वय वर्ष एक्केचाळीस राहणार गणेशनगर रावेत पुणे यांच्या तक्रारीवरून डॉक्टर सुहास सुभाष भांबूरकर वय वर्ष अडोतीस राहणारा विगाल हल्ली मुक्काम पुणे, अल्पेश साहेबराव गुरुदेव वय वर्ष एकतीस राहणारा पांढरी तालुका अंजनगाव सुर्जी, भूषण मनोहर तायडे वय वर्ष अठ्ठावीस राहणारा मल्हारा तालुका अचलपूर यांच्याविरुद्ध पोलीस स्टेशन येरवाडा पुणे येथे भारतीय न्याय संहिता अंतर्गत कलम एकशे चाळीस तीन, एकशे बेचाळीस, तीनशे आठ चार, तीनशे आठ पाच, तीन पाच अन्वये गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून सर्व आरोपी यांना येरवाडा पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले.
अ, काल आम्हाला एक प विशाल वारके राहणार भुसावळ यांनी फोनद्वारे माहिती दिली की त्यांचे जावई नितीन सरोदे यांना ह्यांनी त्यांना फोनद्वारे पैशाची मागणी केलेली आहे आणि ते सांगतात की ते अमरावतीत आहे. आणि पैशाची मागणी केल्यानंतर ते फक्त म्हणतात की पैसे घेऊन या अकोटला आणि कारण विचारू नका आणि मला देऊन निघून जा, मी पुढचं बघतो. आणि मला त्यात शंका येत आहे की माझ्या जावयांचं अपहरण झालेलं असू शकते, कारण त्यांच्या बोलण्यावरून ते घाबरत बोलत आहे, त्यांच्या बोलण्यावरून असं त्यांना संशय वाटला. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या गाडीचं वर्णन आणि त्या व्यक्तीचं वर्णन आणि इत्यादी डिटेल्स घेतल्यानंतर आम्ही अमरावतीमध्ये प्रकरणाचं गम गांभीर्य समजून अमरावतीमध्ये आमच्या ग्रामीण भागात त्यांचा शोध घेणं सुरू केला. त्यानंतर जिल्ह्यात नाकाबंदी लावली असता पथ्रोट पोलीस स्टेशनच्या हद्दीत ही गाडी मिळून आली. त्या गाडीमध्ये त्यांचे जावई नितीन सरोदे आणि त्यांच्यासोबत एक डॉक्टर सुहास भांबूरकर तसंच एक अल्पेश गुळदे राहणार पांढरी हे व्यक्ती मिळून आले. त्यांना जेव्हा विचारपूस केली तेव्हा लक्षात आलं की श्री डॉक्टर भांबूरकर यांचे काही पैसे इन्व्हेस्टमेंटसाठी सरोदे यांना दिले होते दोन तीन वर्षापूर्वी आणि शेयर_मार्केटमध्ये ती इन्व्हेस्टमेंट फेल गेली. त्यामुळं डॉक्टर भांबूरकर हे सरोदे यांच्या मागे लागले की माझे पैसे परत कर. ते पैसे परत मिळत नाही म्हणून डॉक्टर भांबूरकर यांनी अल्पेश गुळदे यांचं पुण्यावरून त्यांच्याच गाडीमध्ये त्यांना बसवलं आणि त्यांना चाकूचा धाक दाखवून अमरावती येथे आणलं आणि स नातेवाईकाकडून पैसे मागण्यास सांगितले. त्यानुसार मग आम्ही जेव्हा चौकशी केली आणि असं निदर्शनास आलं आणि या संदर्भात कायदेशीर कारवाई संदर्भात जेव्हा माहिती घेतली तेव्हा लक्षात आलं की डॉक्टर सॉरी श्री सरोदे यांचे मावस भाऊ अशोक गोळे यांनी पुणे येथे येरवडा पोलीस स्टेशनला या संदर्भात तक्रार दिली आहे आणि डॉक्टर भांबूरकर, अल्पेश गुळदे आणि यांनाच मदत करणारा एक भूषण तायडे, राहणार मल्हारा, तालुका अचलपूर, यांनी याचं अपहरण केलं म्हणून तिथे तक्रार नोंदवण्यात आलेली आहे. आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने मग हे सर्व जे आरोपी आहे यांना वाहनासह येरवडा पोलीस स्टेशनच्या स्व- स्वाधीन करण्यात आलेलं आहे. पुढची कारवाई येरवडा पोलीस स्टेशन हे करत आहे.
सर, मुख्य केली होती यांनी.
जे डॉक्टर भांबूरकर आहे हे मूळचे विहीगाव, तालुका अंजनगाव येथील रहिवासी आहे, परंतु ते सध्या पुण्याला प्रॅक्टिस करतात आणि पुण्यालाच राहतात. भांबूरकर आणि जे नितीन सरोदे यांची ओळख आहे, त्या ओळखीतूनच त्यांनी भांबूरकर यांनी जवळपास पन्नास लाख रुपये इन्व्हेस्टमेंटसाठी नितीन सरोदे यांना दिले होते दोन तीन वर्षापूर्वी, असे ते सांगतात. त्यांची ओळख पुण्यात झालेली आहे आणि हे दोघंही सध्या पुण्यात राहतात.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, उपविभाग पोलीस अधिकारी श्री गुरुनाथ नायडू अंजनगाव यांच्या मार्गदर्शनात किरण वानखडे, स्थानिक गुन्हे शाखा सुनील पाटील, ठाणेदार पोलीस स्टेशन पथरोड यांच्या नेतृत्वात सचिन पवार, स्थानिक गुन्हे शाखा अमरावती व पोलीस स्टेशन परतवाडा डीबी पथक पोलीस स्टेशन पथरोडचे उपनिरीक्षक गणेश मोरे व अशोक दहीकर, नरेश धाकडे, सचिन सालफळे, विजय गायकवाड, चालक नितीन ठाकरे यांनी केली.
इकडे अमरावती ग्रामीण गुन्हे शाखेला माहिती मिळताच अंजनगाव सुर्जी तालुक्यात नाकाबंदी करून पथरोड परिसरात कार ताब्यात घेतली आहे. यातील तिघांना ताब्यात घेऊन अपहरणकर्त्यांची सुखरूप सुटका करण्यात आली. आता वळूया पुढील बातमीकडे.